नातीला शाळेत घेऊन जाणाऱ्या बसमध्ये बसवण्यासाठी आलेल्या वृद्ध महिलेची सोन्याची पोत अज्ञात चोरट्यांनी ओरबाडून नेली आहे. जयभवानी रोडवरील कदम डेअरीजवळच पाटोळे मळ्याच्या सुचारिता यशवंत बच्छाव या साठ वर्षीय वृद्ध महिलेच्या नातीला शाळेमध्ये बसमध्ये बसवण्यासाठी सकाळी अकराच्या दरम्यान जयभवानी रोडवर आल्या होत्या. नातीला बसमध्ये बसवून दिल्यानंतर पुन्हा घराकडे जाताना दुचाकीवरील दोन अज्ञात चोरट्यांनी वृद्ध महिलेच्या गळ्यातील चार तोळे वजनाची दोन लाख किमतीची सोन्याची पोत ओरबाडून पळून गेले. काही काळाच्या आतच हा प्रकार घडल्यानं वृद्ध महिलेनं आरडाओरडा केल्यानंतर वृद्ध महिलेला धीर देण्यासाठी पादचारी आणि युवकांनी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सोन्याची पोत, मंगळसूत्र ओरबाडण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक, मळे विभागातील शेतकऱ्यांनी केली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.